डिसिजन्स टुडेचा नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियानाने मानवी संसाधनांचा विस्तार करून, आरोग्यसेवा पायाभूत सुविधा वाढवून आणि गंभीर आरोग्य समस्यांचे निराकरण करून भारताच्या सार्वजनिक आरोग्यामध्ये लक्षणीय सुधारणा केली आहे. प्रमुख उपलब्धींमध्ये हे समाविष्ट आहे: आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्यांसह पाच पूर्णांक दोन तीन लाखाहून अधिक आरोग्यसेवा कर्मचाऱ्यांनी काम केले. माता मृत्यूचे प्रमाण एकशे तीस वरून सत्त्याण्णव वर घसरले. पाच वर्षांखालील मृत्यू दर प्रति एक हजार वरून बत्तीस पर्यंत घसरला आणि एकूण प्रजनन दर दोन हजार वीस पर्यंत दोन पूर्णांक शून्य पर्यंत घसरला. दोनशे वीस कोटींहून अधिक लसीचे डोस प्रशासित केले गेले आणि आपत्कालीन प्रतिसाद केसद्वारे आरोग्य यंत्रणांना बळ दिले गेले. क्षयरोगाच्या घटनांमध्ये प्रति एक लाख बेचाळीस प्रकरणांनी घट झाली, मलेरियाच्या मृत्यूत घट झाली आणि सत्त्याण्णव पूर्णांक नऊ आठ टक्के गोवर रुबेला लसीकरण कव्हरेज प्राप्त झाले. युविन सारख्या प्लॅटफॉर्मने लसीकरण ट्रॅकिंग सुधारले. तर कार्यक्रमांनी T B, sickle cell anaemia, dialysis आणि सर्पदंश हे विषारी उपचार केले. सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आरोग्य सुविधा प्रमाणित करण्यात आल्या, बारा हजार तीनशे अठ्ठेचाळीस सेवांमध्ये श्रेणी सुधारित करण्यात आल्या आणि एक हजार चारशे चोवीस मोबाईल वैद्यकीय युनिट्स तैनात करण्यात आल्या. डिसिजन्स टुडे पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.